हॅलो फ्रेंड्स, आज तुम्हाला मी खोपा हेअरस्टाईल दाखवणार आहे. प्रथम आपण मिडल पार्टिशन करून इयर टू इयर पार्टिशन करून घ्यायचं आहे. नंतर टोंग मशीनच्या साहाय्याने आता क्रॉसमध्ये, क्राऊन एरियामध्ये क्रॉसमध्ये मी घेतलेला आहे सेक्शन. टोंग मशीनच्या साहाय्याने बारीक बारीक कर्ल्स करून घेते. छोटे छोटे सेक्शन घ्यायचे आहे आणि छान असे कर्ल्स करायचे. पूर्ण हा सेक्शन पूर्ण कर्ल्स करून घ्यायचा. ही हेअरस्टाईल तुम्हाला महाराष्ट्रीयन ब्रायडलवर अतिशय छान सूट होते. या हेअरस्टाईलला खोपा हेअरस्टाईल बोलतात. छोटे छोटे सेक्शन घेऊन छानपैकी कर्ल्स करून घ्यायचे. ही पेन्सिल टोंग आहे, छोटा कर्ल्स होतो याच्याने. पूर्ण वन सेक्शन असा कर्ल्स करून घ्यायचा आहे. या साईडचा कर्ल्स करताना उजव्या साईडचा कर्ल्स करताना आपल्याला टोंग मशीन उजव्या हातात धरायची आहे आणि आतल्या साईडला टोंग करायचं आहे, कर्ल्स करायचं आहे. हे नऊवारी साडीवरती सुद्धा ही हेअरस्टाईल छान दिसते. एक साईड कंप्लीट झाल्यावरती आपण दुसऱ्या साईडला तर त्याचप्रमाणे क्राऊन एरियापासून क्रॉ क्रॉस क्रॉस सेक्शन घेऊन आतल्या साईडला कर्ल्स करायचे आहे. आणि टोंग मशीन डाव्याकडचं करताना आपले टोंग मशीन लेफ्ट हातात राह पाहिजे, डाव्या हातात पाहिजे. आणि दोन्ही साईडला कर्ल्स करून घेतले. त्यानंतर त्यानंतर आता आपण हे एक एक कर्ल्स पूर्ण मोकळे करायचे, त्याचे दोन दोन पार्ट करायचे त्या कर्ल्सचे आणि छान असं पिनअप करून घ्यायचं.
बघा किती छान दिसते ही हेअरस्टाईल. दोन्ही साईडला कर्ल्स करून ते मोकळे करून घ्यायचे, त्याच्यातून दोन दोन पार्टिशन करायचे प्रत्येक कर्ल्समधून. आता पूर्ण केस पूर्ण केस एकत्र करून त्याची वेणी घालून घ्यायची, साधी वेणी. वेणी जास्त खाली नाही घ्यायची, थोडी वरूनच वेणी घालायची आणि त्याच्या आतमध्ये आता स्टफिंग घालून रोल करून राऊंड राऊंड करून पिनअप करून घ्यायचं प्रॉपर. मी आता अशी फुलं लावून फ्लॉवर्स लावू शकता तुम्ही, गजराही लावू शकता. बघा किती छान दिसते हेअरस्टाईल. आवडली असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.